मित्रांनो नमस्कार, मी गहिनीनाथ सरवडे. आज मी तुम्हाला केळी पिकामधील हे जे खालचे पान असतात हे बाहेर जे निघतात, हे बरेच जणांनी कमेंटमध्ये विचारलं होते की बाबा हे का बरं निघतात बाहेर. ह्याला काय एवढं घाबरून जायची गरज नाही, कारण हे बघा, हे अगोदर आलेलं पान असते. ज्यावेळी हा बुंदा मोठा होतो, ह्या बुंद्याची साईज बघा आणि ह्या पानाची साईज बघा तुम्ही. मग ह्या ज्यावेळेस हा मोठा होतो त्यावेळेस हे साहजिकच आहे की बाबा हे बाहेरच निघून पडते. मग म्हणजे हे जुनं पान असल्यामुळं हा बुंद्या पुन्हा नाही निघत. हे खालच्या साईडचे जे लहान पानं असतात ते तेवढे निघतात, बाकीचे काहीच फरक पडत नाही याला. जसं जसं त्याचा बुंदा वाढत जाईल तसं तसं हे पानं बाजूला निघतात. ह्याला काही नाही, इथून कट करून टाका, काहीच अडचण येणार नाही. हे असं पण ते पिवळे पडून जातात, त्याच्यामुळे याला काही घाबरायची गरज नाही. आणि मित्रांनो तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो ह्याच्यातली. <clears throat> जेव्हा केळीचा पोंगा चालतो ना तेव्हा झाड एकदम व्यवस्थित चालतंय, पण काही ठिकाणी काय होतंय, हे बघा, हे असं एकदम पिवळसर कलर आलेला आहे. काही काही ठिकाणी तर हे पोंगे असे अडकूनच बसतात, हे वरच निघत नाहीत असे बाहेर. मग त्यावेळेस आपण लक्षात घ्यायचं की ज्यावेळेस पोंगा व्यवस्थित बाहेर निघत नाही त्यावेळेस तुम्हाला औषध सांगतो, प्रति एकरी 2 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि 2 किलो कॅल्शियम नायट्रेट सोबत अर्धा किलो बोरॉन आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रन्स एवढं प्रति एकरी ड्रिपद्वारे सोडून द्यायचं. आणि नंतर बघा 5-6 दिवसानं एकदम मस्त असं छान पोंगे बाहेर निघतात. चला, माहिती चांगली असली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.